हे यार इकडे आहे ना तुम्ही, असे ना असे
मामा ए मामा, नाव घे, नाव घे.
आपल्या सर्वांच्या एक सहकारी, खरं तर ज्यांचं मातोरी मातोश्री समूह म्हणून अनेक व्यवसायामध्ये आपले कर्तृत्वाचा ठसा ज्यांनी उमटवला, जरी आपलं मुंबईसारख्या ठिकाणी नोकरीच्या निमित्तानं, व्यवसायाच्या निमित्तानं असेल, पण गावाला आपलं लोकांची सेवा करणं, एक समाजसेवक राजकारणी म्हणता येणार नाही, पण सातत्यानं समाजाची आवड असणारा, कुणाला मदत करणारा, कुठलाही प्रसंग असो त्या माणसाला प्रामाणिकपणे मदत करणं हा खऱ्या अर्थानं सत्यवान आणि अनेक त्या माध्यमातून माणसं त्यांनी जोडलेली आहेत. म्हणजे आज काम करत असताना कुठल्याही घटकातला सर्वसामान्य जरी माणूस असेल त्याला सुद्धा मदत करणं आणि ही काम खऱ्या अर्थानं आपण जे काय मिळवतो कमवतो ते समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो म्हणून समाजासाठी सातत्यानं काम करत असतात. जरी मुंबईला जरी असले तर सातत्यानं या पंचक्रोशीमध्ये त्यांचं नाव सातत्यानं सगळीकडं एक आपण दानशूर व्यक्ती म्हणून म्हणतो, जसं म्हणतो ती भावना कायम त्यांच्या सातत्याने राहिलेली आहे. आणि म्हणून आज त्यांचं कुटुंब असेल, पत्नी असेल, मुली असेल, भाऊ असेल, पुतणी असेल, आई असेल, ही कुटुंबाची अगदी वेगळा ठसा त्या पंच पंचक्रोशीमध्ये उमटवलेला आहे. आणि आज त्यांचा वाढदिवस या ठिकाणी आपण संपन्न करत असताना वाढदिवसाच्या आम्ही एवढ्याच शुभेच्छा देऊ. जे काही समाजकार्य, जे काही तुम्ही समाजामध्ये काम करता ते समाजाचे खऱ्या अर्थानं वाढदिवसाच्या निमित्तानं आपण केलेल्या कामाचे पावती खऱ्या अर्थानं आपल्या पाठीवर थाप मिळते आणि ते प्रोत्साहन घेऊन खऱ्या अर्थानं समाजामध्ये आणखीन उमदीने ताकदीने काम करतो. भविष्यकाळामध्ये असंच समाजसेवा असंच कार्य त्यांच्या हातात घडत राहू, समाजाची सेवा करत राहू आणि खऱ्या अर्थानं त्यांची जी स्वप्न आहेत मनातली ती सर्व साकार होत असताना आपण नेहमी म्हणत असतो का आरोग्यदायी जीवन हे त्यांना खऱ्या अर्थानं लाभो. सगळ्यात संपत्ती काय आहे? शेवटी आरोग्यदायी आपलं जीवन तंदुरुस्त असतं, आपण श- शरीर तंदुरुस्त असतं तर आपण सगळ्यावर मात करू शकतो. ते खऱ्या अर्थानं आरोग्यदायी जीवन त्यांना लाभावं असे आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो.
नक्कीच कोणत्याही आईला, कोणत्याही बहिणीला कौतुक वाटावं अशा पद्धतीचं त्याचं कार्य आहे. जेव्हापासून जेव्हापासून त्याला वाटतंय की माझा जन्मभूमी, माझी कर्मभूमी मुंबई असली तर जन्मभूमी माझं गाव आहे जिथे मी जन्माला आलो, तिथं माझं नाव उदयाला आलं पाहिजे. माझे आई बाबा आहेत, ते त्यांनी तिथे कष्टाने आपलं जीवन जगलं आणि आम्हाला मोठं केलं आहे. तर त्याची जाण ठेवून त्यांनी या तालुक्यामध्येच नाही तर या पुणे जिल्ह्यामध्ये, अगदी मुंबईमध्ये तर करतच होते, पण आता पुणे जिल्ह्यामध्ये कोणालाही काही आठवतं, कुठलाही कार्यक्रम असेल, कोणतीही गोष्ट करायची असेल, मग ती सामाजिक बांधिलकीची कोणतीही, मग अगदी त्या गावातला कोणताही कार्यक्रम असेल, यात्रा असेल, तर सासरवाडीची लोकंसुद्धा तितकाच मान सन्मान देतात आणि म्हणून तिथेही तेवढेच फेमस आहे. नुसतं जुन्नरमध्ये नाही, म्हणून म्हटलं की महाराष्ट्रात फेमस होणारा माणूस आहे की मातोश्री समूहाच्या माध्यमातून अनेक उपक्रम त्यांनी हाती घेतले आणि यशस्वी करून दाखवले, पण समाजाला त्यातला एक भाग देत असताना कधी कमी पडले नाही असं त्यांचं नेतृत्व, दातृत्व, कर्तृत्व. म्हणून एक आवाज दिल्याबरोबर आज म्हटले का वाढदिवस काही असा खास साजरा करायचा नाही, पण हे सगळं करत असताना त्याची बायको त्याला साथ देते आहे. कारण किती झालं तरी होम डिपार्टमेंटची साथ असल्याशिवाय कोणताही व्यक्ती समाजकारणामध्ये चांगलं कार्य करू शकत नाही. म्हणून तिची तशी साथ आहे, आईबाबाचा आशीर्वाद आहे, भाऊ भाऊजाईची साथ आहे, पुतण्या तेवढा ताकदवान आहे. आणि मुली तर विचारू नका, मुलींना त्याने मुलासारखं वाढवलं आहे आणि मुलीही तितक्या ताकदीच्या आहेत. आणि म्हणून आज या ठिकाणी सगळेच, मग या ठिकाणी आपण पाहतोय अमोल भुजबळ असतील, गांधळेजी असतील, या ठिकाणी संतोष नानांनी शुभेच्छा दिल्या. पिंपळगावमधून आवाज दिल्याबरोबर निलेश आणि प्रशांत हे लगेच पोहोचतील की नाही, परंतु तुम्हाला उशीर झाला आमच्याबरोबर राहून, पण ते दोघे ताबडतोब म्हणाले की मी रस्त्यावर उभा आहे. म्हणजे असं कोणी नाही म्हणणार नाही. अगदी आमचा संतोष लवकर भेटणार नाही, पण तो आज सापडला. संजू भैया सापडणार नाही, मी कुठं ते काय ते करतोय शेतामध्ये. अगदी मला तर वाटलं की मंडल अध्यक्ष रोहित भैया गे बालाजीला गेला म्हणजे तो इथे नाही आहे, पण तो इथेच होता, तो देखील या ठिकाणी आला. युवा सेना अध्यक्ष हा आपला श्रीकांत देखील इथे आला. निमदरीचे माजी सरपंच देखील या ठिकाणी उपस्थित राहिले. सर्वच मान्यवर, कोणाचं नाव राहून गेलं, निलेश भैया आणि त्याचबरोबर माजी नगराध्यक्ष अनिल मेहरजी या ठिकाणी, सरपंच निरगुडे हे देखील या ठिकाणी उपस्थित राहिले.
सरपंच.
आमचे ॲडव्होकेट परदेशीजी देखील या ठिकाणी उपस्थित राहिले. सगळ्यांची सुजित भैया परदेशी या ठिकाणी, घोलपजी, सगळेच मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहत असताना चंद्रकांतपासून सगळेच, सगळ्यांचं मी कौतुक करते की एक हात दिल्याबरोबर सगळे धावत आले की बाबा मातोश्री समूहाच्या आपल्याला अध्यक्षाचा सत्कार करायला जायचंय, त्यांचा वाढदिवस साजरा करायला जायचंय. ही त्यांची पावती आहे, ही त्यांची पावती आहे की दोन मिनिटात आवाज दिल्याबरोबर हे सगळे कार्यकर्ते एक मनाने एक दिलाने या ठिकाणी उपस्थित राहिले आणि सगळ्यांच्या वतीने भाऊला शुभेच्छा देत असताना मला आनंद होतोय की यांची ही भरारी अशीच गगनाला भिडो आणि यांच्या हातून सतत चांगलं कार्य घडत जावो, चांगल्या पद्धतीच्या लोकांना सहयोग करण्याचं काम ते करतात, हे असंच वाढत जावो, कुठेही कमी न पडो, आरोग्य अगदी जाई जीवन जावो, भरभराट हो, अशा भावना या ठिकाणी व्यक्त करते भारतीय जनता पार्टीच्या वतीने. कारण राज्यात सरकार आहे, त्या सरकारच्या वतीने देखील शुभेच्छा देते, कारण ते त्या ठिकाणी देखील काम करतायत आणि ते काम देखील त्यांचं मोठं आहे. तिथे पण ते आपल्या लोकांना मदतच करतायत आणि ती मदत मोठी आहे. मदतीचं कौतुक आपण केलं पाहिजे. कौतुकाची थाप त्यांच्या पाठीवर देत असताना वाणी साहेब तुमच्यासारखा माणूस, ज्याला नाही कोणी त्याला वाणी म्हणे, परंतु आज तर तुम्हाला आम्ही गाडीत घेऊन कार्यक्रम केले आणि नंतर तुम्ही बु-, बुके आणाय बुके आणायला गेलात, ते गायबच झालात, तरी सुद्धा लोकं सगळी उन्हा ताणामध्ये इथे पोरं सगळी उभी राहिली. मी सगळ्यांचं या ठिकाणी कौतुक करते आणि भाऊला पुन्हा एकदा लाख लाख शुभेच्छा देऊन माझ्या शब्दांना विराम देते.
भाऊ, आता आशाताईंनी भरभरून तुमचं कौतुक केलेलं आहे. आशाताईंना भविष्यकाळासाठी काय शुभेच्छा?
पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
सत्यवान.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.